नाशिक शहरातील पेठ रोडवरील कर्णनगर परिसरात सतरा वर्षीय आशिष रणमाळे हा गुरुवारी रात्री त्याच्या घराबाहेर उभा होता. हातामध्ये मोबाईल पाहत तो घराच्या दारात उभा होता आणि दरम्यान मिसरूडही न फुटलेली चार ते पाच जण त्याच्या जवळ आली. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी ए मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आशिष दशरथ रणमाळे वय वर्ष सतरा असं मृत तरुणाचे नाव असून मिळालेल्या माहितीनुसार कर्णनगर पेठ रोड येथे राहणारा आशिष रणमाळे हा गुरुवारी रात्री त्याच्या घराबाहेर उभा होता. त्याचवेळी आलेल्या चार ते पाच संशयितांनी अचानक त्याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला. या हल्ल्यात आशिष गंभीर जखमी झाला. हल्ला करणारे संशयित आरोपी थांबण्याचं नाव घेत नव्हते. आरडाओरड झाल्यानंतर संशयित हल्लेखोर फरार झाले. आसपासच्या नागरिकांनी उपचारासाठी आशिषला रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. संशयितांची माहिती घेत काही तासातच पोलिसांनी तिघांच्या मुसक्या आवळल्या. सध्या आरोपींची कसून चौकशी सुरू आहे. प्राथमिक माहितीनुसार बुधवारी कबूतर उडवण्याच्या शर्यतीवरून आशिष आणि संशयितांमध्ये वाद झाले होते. याच वादातून आशिषची हत्या झाली आहे. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. भर रस्त्यात तरुणाची हत्या झाल्याचं कळताच शहरात मोठी खळबळ उडाली.